गडचिरोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ओबीसी सेलचे मंडल यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्राचे ओबीसी सेलचे अध्यक्ष सन्माननीय राजा भाऊ राजापूरकर साहेब आलेले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक खेड्यापाड्या गावामध्ये, शहरामध्ये फिरत फिरत गडचिरोलीला आले. गडचिरोलीच्या अनेक आदिवासी, त्याच्यानंतर बुद्धविहार, त्याच्यानंतर आपल्या अनेक शेकडो महिलांच्या हस्ते त्यांना राखी बांधून शुभेच्छा वगैरे तो कार्यक्रम वगैरे झाल्याच्या नंतर ते आपल्या गडचिरोली जिल्ह्यात प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित झालेले आहे. या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकारांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि यानंतर माननीय आमचे महाराष्ट्राचे ओबीसी सेलचे अध्यक्ष यांना विनंती करतो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात करावी.
उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचे मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देखील देतो की एवढ्या बाहेर पावसामध्ये देखील ते माझे पत्रकार मित्र आज या पत्रकार परिषदेत उपस्थित राहिले. या राज्यामध्ये 9 ऑगस्ट या क्रांतिदिन रोजी आदरणीय देशाचे नेते श्री शरदचंद्र पवार साहेबांनी नागपूरपासून मंडल यात्रा, या मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला आणि हा मंडल यात्रेचा कार्यक्रम अखंड राज्यामध्ये सुरू करण्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या मंडल यात्रेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही यात्रा महाराष्ट्रातल्या राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाईल. साधारणतः 36 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 358 तालुके या ठिकाणी जाण्याचा मानस आहे. 14,822 किलोमीटरचा प्रवास ही यात्रा करेल. ही यात्रा राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या वाड्या वस्तीमधल्या विविध गावामध्ये, छोट्या मोठ्या गावामध्ये, वस्तीवरती, अनेक त्या ठिकाणी समाज मंदिरामध्ये, अनेक मानवतेच्या मंदिरामध्ये ही यात्रा भेट देईल. या यात्रेच्या दरम्यान लोकांशी संवाद साधला जाईल, शेतकऱ्यांशी संवाद साधला जाईल, महिलांशी संवाद साधला जाईल, युवकांशी संवाद साधला जाईल. या यात्रेच्या माध्यमातून आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने, पक्षाच्या वतीने अनेक समाज मंदिरामध्ये, मानवतेच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी अनेक समाज बांधवांना, क्रांतिकारी पुरुषांना, थोर पुरुषांना महामानवांना त्या ठिकाणी साहेबांच्या वतीने एक सन्मान चिन्ह देऊन, एक संविधानाची प्रत देऊन, एक शाल आणि आदरणीय पवार साहेबांचं महाराष्ट्रासाठी असलेलं योगदान गेल्या 50 वर्षातलं असे एक पुस्तक त्या ठिकाणी भेट स्वरूपामध्ये देऊन त्यांचा सन्मान केला जाईल, त्यांना सन्मानित केलं जाईल. ही मंडल यात्रा ही सन्मानाची यात्रा असेल, स्वाभिमानाची यात्रा असेल बहुजनांच्या आणि बहुजनांना मिळालेल्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी ही यात्रा महाराष्ट्रातल्या या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधेल, असं त्याच्या पाठीमागचा एक मानस आहे. आज ही यात्रा नागपूरपासून सुरू झाली, गोंदियाला होते, काल चंद्रपूरला होते, आज त्या ठिकाणी गडचिरोलीमध्ये आलो. सकाळीच आम्ही मार्कंड देवस्थान जे आहे, जे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे, तिथल्या गडचिरोली जिल्ह्यासकट विदर्भातल्या अनेक जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी श्रद्धेने येतात, त्यांच्या ट्रस्टींना, त्यांच्या सचिवांना देखील त्यांनी सन्मानित केलं. त्याचप्रमाणे मगाशी स्वातंत्र्य सैनिक
वीर बाबुराव सेडमा.
वीर बाबूराव शेडमाके यांच्या आम्ही त्या ठिकाणी निवासस्थानी गेलो, मुक्कामी गेलो, त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहिली, अभिवादन केलं, त्यांना देखील त्यांनी सन्मानित केलं. विषय असा आहे की आम्हाला मंडल यात्रेच्या माध्यमातून ओबीसीला जे आरक्षण मिळालं त्या आरक्षणाची भूमिका या राज्यामध्ये, या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी घेतली असेल तर ते आदरणीय शरद पवार साहेबांनी राज्यातनं घेतली, महाराष्ट्र राज्यातनं घेतली. आणि महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे ज्यांनी मंडल आयोग लागू केला आणि ओबीसीला आरक्षण दिलं. त्यामुळे एक समाज परिवर्तनाचं काम त्या ठिकाणी सुरू झालं आणि समाजातल्या या ओबीसी असलेल्या प्रवर्गाला एक दर्जा, एक आरक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि हा समाज देखील राज्याच्या राजकारणामध्ये मुख्य प्रवाहात येऊ शकला. आणि म्हणूनच त्यांना मुख्य प्रवाहात येण्याची संधी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे मिळाली. यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या वतीने ओबीसींचा सन्मान करण्यासाठी, त्याचप्रमाणे ओबीसी समाजातल्या, आदिवासी समाजातल्या, मुस्लिम समाजातल्या, बौद्ध समाजातल्या किंबहुना इतर सर्व प्रवर्गातल्या लोकांचे त्या ठिकाणी थोर पुरुषांचे सन्मान करण्यासाठी ही यात्रा जी आहे ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाईल असा त्या ठिकाणी मानस आहे. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एकवटलो. आज अतुलजी गण्या पवार असतील, माझे सहकारी विजयजी असतील, संजय काकडेजी असतील, संजय शेंगरे चापले साहेब असतील, हे सर्व सहकारी मंडळी जी आहेत त्यांनी एकत्रितपणे छान त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि मला आपल्याकडे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवर्जून सांगावं असं वाटेल की मला आनंद वाटतो की गडचिरोलीमधल्या शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शहरामध्ये कार्यक्रम आम्ही घेतला आणि त्यावेळेला एक राखी मंडल केली आहे, एक राखी मंडल केली आहे अशा प्रकारे शेकडो महिलांनी त्या ठिकाणी मंडल यात्रेला सन्मानित करत या मंडल यात्रेचे आयोजक म्हणून मला आणि माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यांना शेकडो महिलांनी एकत्र येऊन राखी बांधली आणि त्यांनी म्हटलं की मंडल यात्रेला आमच्या शुभेच्छा आहे, आमच्याकडनं त्या ठिकाणी त्या यात्रेचं आम्ही अभिनंदन करतो, म्हणून एक राखी मंडल केली आहे अशा प्रकारचा अवघा नौका कार्यक्रम देखील घेतला. मला आनंद वाटतो गावागावामध्ये, वाड्या वस्तीमध्ये आम्ही घरगावला गेलो होतो, आम्ही रामनगरला गेलो होतो, रामसागरला गेलो होतो, अनेक गावामध्ये आम्ही गेलो, त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, लोकांनी सत्कार केला, सन्मान देखील केला. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी मंडल यात्रेचा हा जो काही हातामध्ये घेतलेला वसा आहे हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेईल, समाजाचा आवाज बनण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल अशी त्या ठिकाणी आपल्याला मी ग्वाही देतो. आपल्या काही आपले प्रश्न असतील तर आपण त्या ठिकाणी करूया.
निवडणुका आल्या की मनोज जरांगे हे ओबीसी समाजाला डिवचतात, त्यांचा रिमोट शरद पवारांकडे आहे, अशी टीका आज परिणय फुके यांनी केली, जे आमदार आहेत.
फुकेंनी केली की हाकेंनी केली?
फुके.
फुकेंनी केली. हे असं आहे की या देशाचे तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनी मंडल आयोगची बजावणी करायची, अंमलबजावणी करायची असा निर्णय ज्या वेळेला घेतला आणि त्याच वेळेला म्हणजे ज्या वेळेला 1993 मध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या मंडल आयोगाची अंमलबजावणी शिफारसीची अंमलबजावणी करणार होते, यावेळेला देशामध्ये एका पक्षाने, एका राजकीय पक्षाने या ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला आणि या मंडल आयोगाला विरोध करत एक कमंडल यात्रा काढली. मित्रांनो, या कमंडल यात्रेला ज्यांनी पाठिंबा दिला, ज्या पक्षाने ही यात्रा काढली, त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी होते, ज्या पक्षाचे आमदार परिणय फुकेजी आहेत. मला एवढं सांगावं असं वाटेल की परिणय फुके साहेब, आम्ही तरी ओबीसीच्या सन्मानाची यात्रा काढली, ज्या मंडळ आयोगाच्या माध्यमातून ओबीसीला हक्काचं आरक्षण मिळालं त्याची यात्रा काढली, त्याच्या गुणगौरवाची यात्रा काढली, पण तुमच्या पक्षाने ओबीसीला आरक्षण नाकारलं आणि त्या नाकारण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण नाकारण्यासाठी कमंडल यात्रा काढली होती आणि कमंडल घेऊन ओबीसीना हे आश्वासित केलं होतं की तुम्हाला कधी आरक्षण मिळू नये. मग माझं म्हणणं आहे की परिणय फुके साहेब, जर हे सत्य नसेल तर आपले सन्माननीय नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोर येऊन सांगायला लावा. माझं खुलं चॅलेंज आहे, मी माझी मंडल यात्रा थांबवायला तयार आहे. माझं खुलं चॅलेंज आहे की जर तुम्ही कमंडल यात्रा काढली नसेल तर तुम्ही कॅमेऱ्यासमोर येऊन सांगा की तुम्ही कमंडल यात्रा काढली नव्हती, तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला नव्हता.
सर.
आपण बहुजनांच्या अन्यायाला दूर करण्यासाठी मंडल यात्रा काढलेली आहे, पण एकीकडे केंद्र सरकार देशातले मूळ स्वरूपाचे नागरिक, जे मूळ निवासी आहेत, आदिवासी लोक, त्यांनाच आता वनवासी करायला निघाले आहे. आदिवासी हा टॅग त्यांना काढायचा आहे, याच्यावर आपलं काय मत?
मुळात असं आहे की बहुजनांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं आम्ही जातो आहोत, आम्ही तो मार्ग निवडलेला आहे. कारण की खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बहुजनांना न्याय देण्याची भूमिका ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची पहिल्यापासून होती. ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठात दिलं गेलं त्यावेळेला देखील पवार साहेबांनी सत्ता गेली तरी चालेल पण मी समाजासाठी उभा राहील, बहुजनासाठी उभा राहील. ओबीसीचा आरक्षणाचा मार्ग आला त्यावेळेला देखील पवार साहेबांनी भूमिका घेतली की सत्ता गेली तरी हरकत नाही, परंतु मी ओबीसीचा आरक्षणाचा मार्ग खुला करून देईल. सातत्याने बहुजनांसाठी उभे राहण्याची भूमिका आमच्या पक्षाने घेतली, आदरणीय पवार साहेबांनी घेतली. आज देखील मला याचा अभिमान वाटतो की ज्या वेळेला समाजामध्ये आज दुफळी माजलेली आहे, आज समाजामध्ये इलेक्शन कमिशनवरती त्या ठिकाणी ताशेरे ओढले जातात, त्यावेळेला देखील 86 वर्षाचा माझा साहेब, माझा नेता आज त्या ठिकाणी दिल्लीमध्ये, दिल्लीच्या सडकावरती, दिल्लीच्या रस्त्यावरती उतरतो आणि त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्यामुळे सातत्याने बहुजनांसाठी, सर्वसामान्यांसाठी, अगदी त्या ठिकाणी महिलांसाठी असेल, या सगळ्या घटकांसाठी लढण्याची क्षमता ही आमच्या पक्षामध्ये आहे. आमच्या बहुजनांसाठी लढण्याची क्षमता ही आमच्या पक्षामध्ये आहे. आणि म्हणूनच कुठेतरी त्या ठिकाणी या माध्यमातून पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टी ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी वक्तव्य करतात. मला आपल्याला सांगावंसं वाटेल की ज्या बहुजनांचा निधी ज्या बहुजनाचा निधी यांनी या शासनाने वळवून अनेक अशा गोष्टीकडे वळवला ज्या गोष्टी अपेक्षित नव्हत्या. आज त्या ठिकाणी मागासवर्गीयाचा असेल, आदिवासी समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा महाज्योतीचा असेल, हा असा निधी शासनाने शासनाच्या खात्यात वळवून अनेक वेगळ्या गोष्टीकडे नेलेला आहे. मला असं वाटतं की या शासनाला बहुजनाच्या बद्दल कुठलीही आदर, कुठलाही सन्मान आणि कुठलीही त्या ठिकाणी विश्वासार्हता राहिली नाहीये. त्यामुळे कदाचित या अशा गोष्टी त्यांच्याकडे होत असतील, परंतु या सगळ्या गोष्टीत एक आवाज, एक संवाद साधण्याचं काम आमच्या माध्यमातून होणार, म्हणून आम्ही बहुजनासाठी यात्रा काढलेली आहे.
गडचिरोली
आपल्या यात्रेतील फलित सरकार देईल का असा आपल्याला विश्वास आहे का?
मला बिलकुल विश्वास नाही. हे सरकार ओबीसी विरोधी आहे. मी यात्रा काढली, दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही मंडल यात्रा आहे. आता मंडल आयोगाच्या माध्यमातून ज्या ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं, न्याय हक्काचं आरक्षण मिळालं आणि त्या मंडळाच्यासाठी जर मी मंडल यात्रा काढतो तर त्या समस्त ओबीसी समाजाचा यांनी अपमान केलेला आहे. यांनी अपमान केलेला आहे. तुम्ही मंडलला बंडल यात्रा म्हणता, तुम्हाला नाही आवडत ना, ठीक आहे ना, काही म्हणू नका आम्हाला, ठीक आहे, तुमच्याबरोबर शुभेच्छा. तुम्ही मंडलला बंडल म्हणता, म्हणजे ज्या मंडलने या देशामध्ये ओबीसीना न्याय हक्काचं आरक्षण दिलं त्या तुम्ही बंडल म्हणता. मला एकही टक्का वाटत नाही की ह्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मानसिकता आहे की या ओबीसी किंवा बहुजनांसाठी ते उभे राहतील करून किंवा त्यांच्यासाठी ते न्याय हक्कासाठी ते त्यांना त्यांच्या न्याय हक्काची लढाई ते लढतील करून, मला बिलकुल वाटत नाही. त्यामुळे त्यांचा आवाज बनण्याचं काम अतुलजी गण्या पवार असतील किंवा आमचे सगळे सहकारी असतील, गडचिरोली जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, आम्ही ठामपणाने करू. मी ज्यावेळेला यात्रा काढली, तुम्हाला असं वाटतं की तुमचा फलित होईल का करून, मी ज्यावेळेला यात्रा काढली त्याच्या दुसऱ्या दिवशी मित्रांनो पुण्यामधनं काही संघटनांनी याचा विरोध दर्शवला. जितेंद्र आव्हाड स्वतः हे म्हणालेले आहेत की या मंडल यात्रेला रोखता येणार नाही. प्रत्येक संघटनांनी पुढे सांगितलं की या मंडल यात्रेला रोका, बंद करा, तात्काळ ही मंडल यात्रा थांबवली गेली पाहिजे, पुण्यामध्ये या मंडल यात्रेला आम्ही येऊ देणार नाही, अशा प्रकारचा विरोध देखील झाला. मला अनेक ठिकाणी मला पोलिसांनी अडवलं. ज्या मार्गाने माझी मंडल यात्रा जाणार होती ती न जाता मला अनेक अशा मार्गाने जिथून तास तास दोन दोन तास लेट होऊ शकतो, वेळ लागू शकतो. हे का? कारण की त्या ठिकाणी माझी लोक उभी होती, माझा सत्कार, मंडल यात्रेचा सत्कार होणार होता, हे होऊ नये म्हणून माझा रूट बदलला गेला. पण मी थांबणार नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाणार, ओबीसींचा सन्मान करणार, बहुजनांचा सन्मान करणार, मंडल यात्रेचा सन्मान मी करणार आणि त्यासाठी मंडल यात्रा मी घेऊन जाणार म्हणजे जाणार.
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा पक्ष एकट्याने घेईल की युतीत घेईल?
नाही, स्थानिक विषय आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा सुरू असताना देखील त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती आमचे जे नेते असतील त्यांच्याशी संवाद साधला जाईल आणि त्यांना जे त्या ठिकाणी सकारात्मक गोष्टी वाटतील त्या माध्यमातून त्या ठिकाणी ती लढाई लढली गेली पाहिजे असा आमचा ठाम विश्वास आहे. या ठिकाणचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय अतुलजी गण्या पवार यांना विश्वासात घेऊनच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या असतील त्या पुढे नेल्या जातील, महाविकास आघाडीच्या माध्यमातून असतील किंवा त्या ठिकाणी कुठल्याही वेगळ्या मार्गात असतील, पण त्या ठिकाणी अतुलजी गण्या पवार यांना विश्वासात घेऊनच ती लढाई लढली जाईल.
ईव्हीएमच्या माध्यमातून सरकारनं मतचोरी केली असा शब्द आरोप होतोय. काँग्रेसनं त्याच्या विरोधात सह्यांची मोहीम सुरू केली. राष्ट्रवादी काय करतात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब कालच मला असं वाटतं की ज्यावेळेला मतदार यादीमध्ये घोळ झाला यासाठी इलेक्शन कमिशनकडे एक मोठा मोर्चा निघाला. देशातल्या सगळ्या पक्षाचे खासदार विरोधी पक्षातले त्या ठिकाणी पायी चालले होते आणि त्याच वेळेला साधारणतः काहीतरी 500-700 मीटरच्या हाकेच्या अंतरावरती इलेक्शन कमिशनचं ऑफिस होतं, तिथपर्यंत जाऊन त्यांना भेटणार निवेदन देणार होते. पण 100 मीटरच्या अंतरावरती मात्र त्या ठिकाणी यांना रोखलं गेलं. काही ठिकाणी काही खासदारांना लागलं, काही खासदार चक्कर येऊन पडले. मला असं कळलं की आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी दुखापत झाली, असं आम्हाला त्या ठिकाणी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून कळलं. माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही घाबरता का? तुम्ही निवडणूक प्रामाणिकपणे लढलेला आहात, पारदर्शकतेने लढलेला आहात, तुम्हाला विश्वास आहे की तुम्हाला लोकांनी मतदान केलंय, मग तुम्ही घाबरता का? जर हा प्रामाणिकपणा नसेल आणि जर हे सगळं असत्य असेल तर मग असत्य असेल तर मग तुमचं असत्य सत्य जे काय असेल ते लोकांसमोर येऊन द्या ना, तुम्ही घाबरता कशाला? त्यामुळे आमच्या पक्षाकडनं देखील या ठिकाणी या लढ्यामध्ये आम्ही उतरलेलो आहोत, स्वतः पवारसाहेब उतरलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील इलेक्शन कमिशनच्या बाबतीमध्ये असेल, ईव्हीएमच्या बाबतीमध्ये असेल, जर लोकांच्यामध्ये विश्वासार्हता त्या ठिकाणी तुटत असेल तर आम्ही त्या ठिकाणी लोकांसाठी उभे राहणार आणि लढणार देखील.
मायनिंग उद्योगाकरिता जागा मिळावी यासाठी लोकांच्या जागा बळकावण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने कंपन्यांसाठी होतोय, तर याच्यामध्ये आपल्या पक्षाची भूमिका कधी जाहीर होणार आहे?
नाही, असं आहे, मला वाटतं अतुलजी त्याच्यावरती स्थानिक प्रश्न असल्यामुळे अतुलजी बोलतीलच, पण जिथे जिथे अन्याय होईल तिथे आम्ही त्या ठिकाणी त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवू. आम्ही त्या लोकांसोबत राहू जी लोक बहुजन आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत. पण या विषयाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर मला असं वाटतं की अतुलजी त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर प्रश्न आहे ते अधिक स्पष्टपणे बोलतील.
प्रश्न काय आपला, कशा पद्धतीचा प्रश्न आहे?
भूसंपादनासाठी कंपनीच्या फेवरमध्ये सुनावण्या चालू आहे. स्थानिक लोकांना विश्वासात न घेता एकतर्फी सुनावणी पण घेण्यात येते, त्यांच्याकडून जागा बळकावण्याचा प्रयत्न होतो, तरी पण आपल्या पक्षाकडून कुठलाही विरोध होताना दिसत नाही, याचं काय कारण?
जिल्ह्यामध्ये परिपूर्ण नोट येऊ द्या, त्रास नाही. जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री झाली पाहिजे, रोजगाराच्या संध्या वाढल्या पाहिजे, या मताची आम्ही आहोत. नंबर 1. नंबर 2, शेतकऱ्यांचे जमिनी जर आवश्यक असेल आणि कायद्यात बसत असेल त्यावेळेस शेतकऱ्यांना त्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये मोबदला देऊनच त्यांनी विकत घ्यावी, ही आमची भूमिका स्पष्ट पहिलेपासून राहिलेली आहे. आम्ही दुसऱ्या पक्षांच्या सारख्या वेगवेगळ्या म्हणजे कसं आहे की कुठलं किंवा वाटलं तेव्हा आंदोलन करावं वाटलं तेव्हा कुठल्या तरी का असं एक भूमिका असते. आमच्या भूमिका असताना पहिलेपासून घेतलेली आहे. RR Patil असतानाच त्या आपल्याला ती सुरजागडची खदान चालू झाली पाहिजे म्हणून त्यावेळी प्रयत्न झालेले होते. त्यावेळेस मला वाटतं उपाध्यक्ष यांना नक्षलनी शूट केलेला होता, आपल्या लक्षात असेल तर. <clears throat> त्यावेळेसच आपला कोनसरीला प्लॅन्ट येईल ही त्यावेळेसचीच चर्चा होती आणि तेव्हापासूनच काम झालं. म्हणजे इंडस्ट्री व्हावी आणि लोकांना काम मिळावं, इथल्या खदानीमधला म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांना त्रास न होता, जनतेला त्रास न होता रोजगाराच्या संधी मिळण्याच्यासाठी म्हणून काम व्हावं, ही भूमिका पक्षाची पूर्वीपासून राहिलेली आहे. शेतकऱ्यांना त्रास नको, कारण शरदचंद्र पवार साहेब हे शेतकऱ्यांसाठी पहिलेपासून लढत आलेले आहेत. शेतकऱ्यांना न्याय देत असताना पण त्याचा औद्योगिकरणाला त्यांनी केव्हा थांबवलेलं नाही. त्यांनी औद्योगिकरण पॅरलल घेतलं, ज्याच्यामुळे लोकांना खूप मोठे रोजगार मिळाले. पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा खूप मोठे मोठे सगळ्यात जास्त MIDC जर महाराष्ट्रात झाले असेल तर शरदचंद्र पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच कालावधीत झाला आहे, त्याच्यामुळेच लोकांना अनेक मोठमोठे रोजगार उपलब्ध झालेले आहेत. एकीकडे शेतकऱ्यांना न्याय देण्याची आमची प्रारंभिक भूमिका आहे आणि त्याच्यासोबतच आम्ही आहोत, पण दुसरीकडे इंडस्ट्रियलायझेशन होऊन लोकांना रोजगार मिळालं पाहिजे याही भूमिकेमध्ये आम्ही आहोत. कोणावरती जर अन्याय होत असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आम्हाला कोणीही मदत मागितली तर आम्ही त्यांना स्पष्टपणे मदत करण्यास तयार आहोत. जेव्हा अन्याय होईल त्या अन्यायाच्या वेळेस, कारण काही भूमिका म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या भूमिका असतात. राजकीय स्टंटबाजीला आमचा विरोध आहे. कुठल्या तरी इंटेन्शननी काहीतरी मिळवण्याच्यासाठी ज्या काही भूमिका घेतल्या असेल काही गोष्टीला आमचा विरोध आहे. एकीकडे शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे याच्यासाठी आमची लढाई राहील, तर दुसरीकडे आम्हाला इंडस्ट्री सुद्धा झाली पाहिजे यालाही सुद्धा आमचं समर्थन राहील, अशा आम्ही भूमिकेमध्ये आहोत.